श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल कथा सरितामध्ये. मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे अनेक ग्रंथ आणि पुराणं आहेत. या सर्वांचे महत्त्व आणि प्रकार हे वेगवेगळे जरी असले तरी अनन्यसाधारण महत्त्व ह्या प्रत्येक गोष्टींना आहे. या अनेक पुराणांमध्ये एक पुराण खूपच वेगळे आणि महत्त्वाचे आहे, ते म्हणजे garudpuran. garudpuran हे हिंदू धर्मातील 18 महापुराणांपैकी एक आहे. अतिशय प्रसिद्ध असलेले हे एकमेव पुराण आहे ज्यामध्ये जीवन आणि मृत्यूनंतरच्या घटनांचे स्पष्ट आणि सखोल वर्णन केलेले आहे. असे मानले जाते की जेव्हा मृत व्यक्तीचा आत्मा 13 दिवस घरामध्ये राहतो त्यावेळी गरुड पुराणाचे पठण केले जाते. असे केल्याने त्या व्यक्तीला त्याच्या आत्म्याला शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. पितृपक्ष किंवा सर्व पितृ अमावस्या या दिवशी देखील तुम्ही गरुड पुराणाचे पठण करू शकता. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या जीवनात प्रगती करत असतात. आध्यात्मिक ज्ञान शोधत असाल तर garudpuran खूप जास्त महत्त्वाचे ठरू शकते. यामध्ये जीवनाचा उद्देश, धर्म आणि मोक्षाचा मार्ग याविषयी सविस्तर विवेचन केलेले आहे. त्यामुळे तुम्ही garudpuran अशा प्रसंगी नक्की वाचाच आणि त्याचा अनुभव देखील तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. सनातन धर्मातील पुराणांपैकी एक असलेल्या या गरुड पुराणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान विष्णूचा महिमा यामध्ये सविस्तर सांगितलेला आहे. केवळ मृत्यूनंतरच्या जीवनाविषयी म्हणजेच परलोकाच्या जीवनाविषयीच नव्हे तर मानवी जीवन सुखकर करण्यासाठी देखील यामध्ये खूप छान माहिती दिलेली आहे. यामधील एका श्लोकामध्ये जर स्त्रियांना आपले जीवन उद्ध्वस्त करायचे नसेल तर काय करणे गरजेचे आहे याबद्दल माहिती दिलेली आहे. चला तर मग आता आपण तीच माहिती जाणून घेऊया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामधील पहिला उपाय म्हणजे स्त्रीने आपल्या पतीपासून जास्त काळ दूर राहू नये. गरुड पुराणानुसार स्त्रीने आपल्या पतीपासून जास्त काळ दूर राहू नये, म्हणजेच कोणत्याही स्त्रीने अतिवियोग टाळला पाहिजे. त्यामुळे कौटुंबिक जीवनात महिलेला अनेक अडचणींना सामोरे जावे लागू शकते. सुरक्षित आणि सन्मानाने जर जगायचे असेल तर तुम्हाला पतीसोबत राहणे हे फायद्याचे ठरणार आहे. त्यामुळे शक्यतो आपल्या पतीपासून दूर राहणे हे तुम्ही टाळाच. नंतर स्त्रियांनी करायचा दुसरा उपाय म्हणजे स्त्री आणि पुरुष दोघांनीही चांगल्या व्यक्तींशी मैत्री करावी. garudpuran सांगते की स्त्री आणि पुरुष दोघांनीही चांगल्याच व्यक्तींशी मैत्री करा. दुष्ट चारित्र्याचे लोक लवकरच सापडतात आणि त्यांच्याबरोबर राहणारही. त्यामुळे स्त्रियांनी अशा लोकांशी संबंधच ठेवू नका. घर महिलांवर केंद्रित असते. स्त्रियांनी प्रत्येक व्यक्तीला सन्मान दिला पाहिजे.
गरुड पुराणामध्ये असे लिहिले गेलेले आहे की स्त्रियांनी प्रत्येक व्यक्तीला सन्मान द्या. हे सर्वांना लागू आहे. वर्तमानात केलेला अपमान हा भविष्यात आत्मविनाशास कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे कधीही कठोर शब्दांचा किंवा बोचक अशा शब्दांचा वापर करू नये. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होऊ शकतो. पुढील उपायामध्ये स्त्रियांनी आपल्या घरी राहणेच गरजेचे आहे. गरुड पुराण सांगते की स्त्रियांनी त्यांचे जीवन सुरक्षित आणि आदरणीय असणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी त्यांनी आपल्या घरीच राहणे हे गरजेचे आहे. कारण परदेशात आपण बराच काळ राहिल्याने तिथे मान सन्मान राहत नाही आणि त्याचा आपल्या जीवनावरही परिणाम होतो. आपला जीवही तिथे सुरक्षित नसू शकतो. गैरसोय आणि प्रतिमेचे नुकसान टाळण्यासाठी महिलांनी आपल्या घरातच राहावे. लक्षात ठेवा, हिंदू धर्मात गरुड पुराणाला विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे आपणही या नियमांचे पालन करून आपले आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकतो. त्यामुळे तुम्हीही वरील नियमांचे पालन करा आणि त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आत्मसात करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.